Lokshastra न्यूजच्या सर्व प्रेक्षकांना सप्रेम नमस्कार. गेल्या एक वर्षांपासून Lokshastra News हे सर्वसामान्यांच्या प्रश्नांची पराकाष्ठा करत दुसऱ्या वर्षात पदार्पण करीत आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आम्ही एक वर्षाचा टप्पा पार करत असताना खडतर प्रवास देखील आमच्या वाटेला आला, परंतु कुठेही न खचता प्रेक्षकांच्या साथीने व आशीर्वादाने आम्ही एक वर्षाचा प्रवास यशस्वीरित्या पार केला असून दुसऱ्या टप्प्यात पदार्पण करत असताना तुमची मोलाची साथ व सदिच्छा आम्हाला समाजकार्य करण्यासाठी नक्कीच प्रेरणा देतील. या निमित्ताने Lokshastra News वर्धापन दिन सन्मान सोहळा 2024चे भव्य आयोजन दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता श्री संत शिरोमणी हॉल, कामगार कल्याण भवन जवळ, सातपूर कॉलनी, सातपूर, नाशिक या ठिकाणी आयोजित केला आहे. तसेच या वर्धापन दिना सोहळ्यात विविध क्षेत्रात समाजकार्य करून नावलौकिक करणाऱ्या नागरिकांचा देखील आम्ही सन्मान करणार आहोत, म्हणून आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. तसेच या कार्यक्रमासाठी माननीय श्री अनिलजी वैद्य, माजी न्यायाधीश, हायकोर्ट मुंबई, माननीय किरण कुमार चव्हाण, नाशिक पोलीस उपायुक्त परिमंडल 1, मोनिका राऊत, नाशिक पोलीस उपायुक्त परिमंडल 2, चंद्रकांत खांडवी, नाशिक पोलीस मुख्यालय उपायुक्त, हेमंत पाटील, पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा ग्रामीण, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सातपूर पंकज भालेराव, अनिल शिंदे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंचवटी, नितीन पगार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक इंदिरानगर, श्रीकांत निंबाळकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गंगापूर, मनोहर कारंडे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक चिंचोळे पोलीस चौकी, गजेंद्र पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक भद्रकाली पोलीस ठाणे, युवराज पत्की, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मुंबई नाका, विलास घिसाडी, API Panchavati police Thane, तसेच विशेष अतिथी सुरेश बाबूराव निकुंभ, दैनिक तिरंगा संपदा मालक, सतीश रुपोदे, संपादक नाशिक लोकल, अविनाश आहेर, उपसंपादक नाशिक लोकल, प्रकाश बागुल, पत्रकार यांच्यासह अनेक राजकीय मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी कृपया आपली उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. या कार्यक्रमाचे निमंत्रक बंटी आडाव, संपादक संचालक Lokshastra News व तसेच Lokshastra News Nandgaon प्रतिनिधी अनिल धामणे, वणी प्रतिनिधी सागर मोर, वृत्तनिवेदिका दिशा कडनर, नाशिक प्रतिनिधी स्वाती शेलार व तसेच न्यूज एडिटर अंकुश शेवाळे व मित्रपरिवार नाशिक.